नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे मराठी शाळा युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गुरुनानक जयंती निमित्त एक मराठीमध्ये दर्जेदार आणि सुंदर भाषण, जे तुम्हाला व्यासपीठ गाजवायला नक्कीच मदत करेल. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट भाषणाला सुरुवात करूया. पण हो मित्रांनो, ह्या आधी जर चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केला नसाल तर पटकन सबस्क्राईब करा. आदरणीय शिक्षक, उपस्थित पालक आणि माझी प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत एक अत्यंत पवित्र आणि विशेष सण साजरा करण्यासाठी, गुरुनानक जयंती. गुरुनानक देवजी हे शीख धर्माचे संस्थापक होते. त्यांची शिकवण फक्त शीख धर्मासाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी होती. त्यांनी मानवतेला शांती, प्रेम आणि एकतेचा संदेश दिला. त्यांचा थोडक्यात परिचय आपण पाहूया. गुरुनानक देवजींचा जन्म पंधरा नोव्हेंबर चौदाशे एकोणसत्तर साली पाकिस्तानच्या ननकाना साहिब गावात झाला. त्यांच्या जन्मदिनीच गुरुपूरब किंवा गुरुनानक जयंती साजरी केली जाते. गुरुनानक देव जी आपल्या अनोख्या विचारांमुळे आणि महान शिकवणीमुळे संपूर्ण जगात प्रसिद्ध आहेत. त्यांच्या शिकवणीमुळे शीख धर्माची स्थापना झाली. मित्रांनो, आता पाहूया गुरुनानक देवजींची जीवनकथा. गुरुनानक देवजी बालपणापासूनच खूप निराळे होते. ते लहानपणापासूनच धार्मिक प्रवृत्तीचे होते आणि त्यांना दुनियेतले म्हणजे जगातले सगळेच भेदभाव पटत नसत. त्यांच्या मनात सगळ्यांसाठी समानता होती. त्यांचा विवाह सोळाव्या वर्षात वयात सुलक्षणा नावाच्या स्त्रीशी झाला. त्यांना दोन मुले झाली, परंतु त्यांची आध्यात्मिक ओढ इतकी प्रबळ होती की त्यांनी आपले घर सोडून संपूर्ण जगात शांती आणि एकतेचा संदेश पसरवण्यासाठी प्रयाण केले, म्हणजेच प्रवास केले. गुरुनानक देवजींच्या शिकवणी. गुरुनानक देवजी यांनी तीन महत्वाच्या तत्वांचा संदेश दिला. त्यांनी नाम जपना, किरत करणी, वंड छकना असे म्हटले. म्हणजेच नाम जपना म्हणजे ईश्वराचे स्मरण करणे. गुरुनानक देवजी म्हणायचे की प्रत्येक व्यक्तीने नेहमीच ईश्वराचे स्मरण करावे, त्यांना मनातून त्यांची उपासना करावी आणि नेहमीच त्यांच्या कृपेची प्रार्थना करावी. त्यांना परमेश्वराची अखंड आठवण ठेवणे महत्वाचे वाटत होते. यानंतर त्यांची दुसरी शिकवत होती किरत करणे, म्हणजे प्रामाणिकपणे काम काम करणे. त्यांचे म्हणणे होते की माणसाने नेहमी प्रामाणिकपणे आणि कष्टाने काम केले पाहिजे. त्यांनी शिकवले की कोणत्याही कामात चोरटेपणा म्हणजे खोटारडेपणा नसावा. माणसाने कामात स्वाभिमान ठेवावा आणि मेहनतीचे आयुष्य जगावे. त्यांची तिसरी शिकवण होती वंड छकना म्हणजेच सामायिकता. गुरुनानक देवजी म्हणायचे की माणसाने स्वतःची संपत्ती इतरांसोबत वाटून खावी. माणसाने केवळ स्वतःसाठी न जगता इतरांना देखील मदत करायला हवे. त्यांनी समाजात एकोपा, प्रेम आणि सामायिकतेचा विचार प्रसारित केला. मित्रांनो, आता आपण पाहूया एकता आणि समानताविषयी गुरुदेवजींचे काय मत होते. गुरुनानक देवजी म्हणायचे की ईश्वर एकच आहे आणि तो प्रत्येकामध्ये आहे, त्यामुळे कोणताही जात, धर्म, वर्ण किंवा भाषा नसावी. त्यांनी समाजातल्या भेदभावाविरोधात आवाज उठवला. त्यांच्या मते सर्व मानव एकच आहेत. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीमुळे शीख धर्मात स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान अधिकार मिळाले. मित्रांनो, आता पाहूया त्यांनी केलेल्या यात्रा.
गुरुनानक देवजी यांनी आपल्या आयुष्यात चार मुख्य यात्रा केल्या, त्या ज्यांना उदासिया म्हणून ओळखले जाते. त्यांनी हिंदुस्थानातील विविध पवित्र स्थळांना भेट दिली, तसेच इराक, अरबस्तान आणि अफगाणिस्तानासारख्या दूरदूरच्या देशांनाही भेट दिली. या यात्रांच्या माध्यमातून त्यांनी मानवतेचा संदेश जगभरात पसरवला. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया गुरुनानक देव जयंतीचे महत्व. गुरुनानक जयंतीला शीख धर्मात अत्यंत महत्व दिले आहे. या दिवशी गुरुद्वारामध्ये विशेष कीर्तन, भजन आणि अरदास केल्या जातात. शीख समाज या दिवशी समाजसेवा, गरिबांना अन्नदान आणि गुरुद्वारामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करतात. हा दिवस सर्वधर्मीयांसाठी एक प्रेरणादायी आहे, कारण तो आपल्या एकतेचा, मानवतेचा आणि प्रेमाचा संदेश देतो. मित्रांनो, आता आपण पाहूया गुरुनानक देवजींचे विचार कसे होते आणि ते जगासाठी का प्रमुख होते. आजच्या जगात गुरुनानक देवजींचे विचार अधिक महत्वाचे वाटतात. जातीय भेदभाव, हिंसा आणि अत्याचार वाढत असताना त्यांची शिकवण आपल्याला शांततेचा मार्ग दाखवते. गुरुनानक देवजींचे विचार आपल्या जीवनात अनुसरले तर आपले जीवन अधिक सुखी आणि समाधानाचे होईल. त्यांच्या शिकवणीमुळेच आज अनेक लोक त्यांच्या शिकवणीचे अनुसरण करतात. मित्रांनो, या भाषणातून किंवा निबंधातून आपल्याला एकच निष्कर्ष निघतो की गुरुनानक देवजींचा जीवन प्रवास, त्यांचे विचार आणि शिकवणी आपल्याला आपल्या जीवनाला एक वेगळे दृष्टिकोन देतात. त्यांचा साधा आणि सुलभ विचार सर्व मनुष्य एकच आहेत आपल्याला नेहमी आठवण करून देतो की मानवतेच्या सेवेत खरा आनंद आहे. गुरुनानक देवजींच्या विचारांचे अनुसरण करणे हेच त्यांची खरी आदरांजली ठरेल. अशा या महान संतांना अभिवादन करताना आपण सगळ्यांनी त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनाचा एक भाग बनवायला हवा. गुरुनानक देवजींच्या शिकवणी आजही आपल्या जीवनाला प्रेरणा देतात. त्यांच्या विचारामुळे आपल्या समाजात शांतता, प्रेम आणि समानतेचा संदेश पसरवू शकतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा गुरुनानक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देत मी माझे भाषण इथंच थांबवितो. धन्यवाद. मित्रांनो, हे भाषण किंवा निबंध आवडले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.